स्मार्ट सिटीमध्ये आज आपलं दहा शहरांमध्ये आपलं नवी मुंबई शहर घेतलेलं आहे आणि आताच आपल्याला परवाच्या दिवशी माननीय आमचे मुख्यमंत्री यांनी देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी त्याचं उद्घाटन केलेलं आहे. सिडकोच्या माध्यमातून स्मार्ट सिटी आज बनत आहे नव्या मुंबईमध्ये आणि त्याचं आम्ही स्वागत करत आहोत. कालच मला समजलं की सभागृहामध्ये स्मार्ट सिटीचा प्रस्ताव फेटाळला गेला. आता लोकांना कळलं की नेमकं राष्ट्रवादीला काय करायचं आहे. राष्ट्रवादीचं खरं स्वरूप खरं स्वरूप आज लोकांसमोर आलेलं आहे की राष्ट्रवादीला फक्त जर पाहिलं तर कशात इंटरेस्ट आहे, पैशात इंटरेस्ट आहे, कशात इंटरेस्ट आहे, ते आज लोकांसमोर पिक्चर उघड झालं. राष्ट्रवादीची सत्ता महापालिकेत असताना प्रस्ताव फेटाळणं म्हणजे लोकांच्या भावनांशी खेळणं. आज चार लाख लोकांनी आपल्या प्रतिक्रिया पाठवलेल्या स्मार्ट सिटी कशी असली पाहिजे आणि इतक्या लोकांच्या भावनांचा विचार न करता हा प्रस्ताव जो फेटाळलाय त्याच्यामुळे आज खरं स्वरूप काय आहे राष्ट्रवादीचं हे लोकांसमोर आलेलं आहे. पण आम्ही त्यातल्या त्यात आम्ही स्मार्ट सिटी केल्याशिवाय थांबणार नाही, कारण या नवी मुंबईचे खरे शिल्पकार कोण आहेत तर सिडको आहे. एकोणीसशे सत्तर साली सिडको आली आणि त्याच्यानंतर या नवी मुंबईचा कायापालट होत गेला. आज आपल्याकडे मोठं विमानतळ येत आहे आंतरराष्ट्रीय, तर अशा पद्धतीने सिडको जी काम करते आणि त्याच्यानंतर जी काही उरलेली कामं आहेत ती महानगरपालिकेने केलेली आहेत. म्हणजे त्याच्यावरती पाया मजबूत केला सिडकोनी, कळस लावण्याचं काम पालिकेने केलेलं आहे आणि आम्ही मान्य करतो. पण स्मार्ट सिटीमध्ये ही स्मार्ट सिटी झाली पाहिजे हा लोकांचा स्वतःच्या मागणी आणि त्यांचा प्रश्न आहे. विकास कामं झाली पाहिजे आणि त्याच्यात जर कोणी अडथळा आणत असेल तर तो आम्ही मोडून काढू आणि आम्ही स्मार्ट सिटी ही केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.